अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की बघा आता श्राद्ध श्राद्ध आणि पितृपक्ष चालू आहे आणि ह्या पितृपक्षात आपण बऱ्याचशा प्राण्यांची खूप काळजी घेतो. एरवी आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष सुद्धा दिलं जात नाही, पण अशा वेळेस पितृपक्षांमध्ये किंवा विशिष्ट दिवसांमध्ये ज्या दिवस ज्या गोष्टींचं विशिष्ट महत्त्व आहे त्या दिवशी आपण त्या गोष्टीची खूप काळजी घेतो. तर बघा, टायटल बघून किंवा थंबनेल बघून तुम्हाला लक्षात तर आलंच असेल की आज आपण कोणत्या विषयी बोलणार आहोत. तर विषय कसा आहे की पितृपक्षात आपण कावळ्याला, परत कुत्र्याला, गाईला खूप मान देतो, खूप म्हणजे खूप मान देतो, कारण आपले पित्र जेवून जातात आपल्याकडे, आपण तर्पण करतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला खूप मन समाधान वाटतं. तर अशा गोष्टींसाठी आपण स्पेशली कावळ्यालाच का जेव घालतो, कुत्र्यालाच का खाऊ घालतो, गाईलाच का पान दिलं जातं, अशा पद्धतीने का गोष्टी अशा असतात. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये की कावळा का महत्त्वाचा आहे किंवा कावळ्याला का खाऊ घालतात याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता. वरती लिंकवर वगैरे मी तुम्हाला देऊ देईल, जाऊन तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कावळा जर आपल्याला भेटला नाही किंवा कावळा दिसला नाही तरी सुद्धा गाईला, कुत्र्याला पण आपण देतो. तर आजच्या विषयामध्ये आपण बघणार आहोत की कुत्र्याला का एवढं महत्त्व दिलं जातं पित्रामध्ये किंवा श्राद्धामध्ये, कुत्र्याला का त्याचा घास काढून त्याला सुद्धा दिला जातो, कारण आणि ते का महत्त्वाचं आहे, का आपण त्याला तेवढ्या गोष्टी मांडतो. तर बघा कसं असतं ना, श्राद्धामध्ये इवन कावळा जरी नाही भेटला तर बाकीचे पक्षी जरी येऊन जेवले ना तरी आपल्याला तेव्हा मन समाधानी थोडं वाटतं, पण तेवढ्यातल्या तेवढ्यात कावळा, कुत्र्यानी आणि गायीनी तो घास खाल्ला आपल्याला जास्ती बरं वाटतं. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्या मागचे काहीतरी कारण आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला मी तुम्हाला सांगते. तर बघा, श्राद्ध पक्ष दरम्यान कुत्र्यासाठी दररोज भोजन ठेवले जाते. दर बरेचसे जण रोज भोजन ठेवतात, एक घास तरी काढ, छोटी चांदकी करतात आणि त्यानुसार काढून ठेवतात. तर त्याचं कारण आपण बघूया. तर पहिलं कारण असं आहे की श्राद्धात पंचबली कर्म केले जाते आणि ज्यामध्ये एक श्वान बली आहे, म्हणजे कुत्र्याला खायला घालणे. श्वानबली म्हणजे कुत्र्याला खाऊ घालणे. कुत्र्याला आपण जे काही करू त्याला खाऊ घालण्याचा घालण्याची परंपरा आहे, त्याच्यामुळे ती गोष्ट आहे की कुत्र्याला तेवढं महत्त्व दिलेलं आहे. कुत्र्याला यमाचा दूत असेही मानलं जातं आणि यम हा पूर्वजांच्या वंशाला प्रमुख मानला जातो, त्यामुळे सुद्धा कुत्र्याला घास देणं खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. त्यानंतर कुत्र्याला अन्न दिल्याने भैरव महाराज सुद्धा प्रसन्न होतात, भैरवनाथ भैरव महाराज सुद्धा प्रसन्न होतात, जेणेकरून व्यक्तीला अचानक कुठलाही प्रकारचा त्रास होऊ नये असं म्हटलं जातं, म्हणून सुद्धा कुत्र्याला घास दिला जातो. त्यानंतर कुत्रा हा देखील पूर्वजांचा एक प्रकारच मानला जातो, त्यामुळेच आपण म्हणतो ना की कावळ्याला घास द्या द्यायला हवा, कुत्र्याचा घास काढायचा, गाईचा घास काढायचा. त्यामुळे त्यांच्यानुसार त्यांच्या थ्रू आपण म्हणतो ना की की त्यांना ते वेव्स कळतात, त्यांना ते साऊंड लेंथ कळतात की म्हणजे आपण म्हणतो ना की ह्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत, पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत, अशा गोष्टी त्यांना समजतात. म्हणून आपण त्या गोष्टी मानतो आणि त्यांना घास तो दिला जातो, कारण त्यांच्यामध्ये ती शक्ती असते ते जाणून घेण्याची. आणि पूर्वजांचं सुद्धा त्यांच्या थ्रू आगमन होतं, ते बघतात आपल्याकडे आपण कसे वागतोय, काय करतोय, काय नाही करत आहे, अशा सगळ्या गोष्टी असतात, म्हणून सुद्धा त्यांना खूप मान दिला जातो. कुत्र्याला अन्न दिल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित कुठलीही समस्या असली, तुमच्या पत्रिकेत कुठल्याही त्रासाचं हे बोध असलं तर ते नक्कीच होत नाही, त्याचा तुम्हाला त्रास होत नाही आणि ते निघून जातं. त्यानंतर कुत्र्याला रोज भोजन दिल्याने जिथे शत्रूचं भय नाहीसे होते तिथे माणूस निर्भय होतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला शत्रुभय असेल, कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर कुत्र्याला घास दिल्याने सुद्धा तुमचा तो त्रास नाहीसा होतो आणि तो संपवायला लागतो. त्यानंतर कुत्र्यामध्ये भविष्यातील घटना आणि आत्मा पाहण्याची, बघा आत्ताच मी तुम्हाला सांगत होते की कुत्र्यामध्ये भविष्यातील घटना आणि आत्मा पाहण्याची क्षमता असल्याने असं म्हटलं जातं की त्याला घास दिल्याने आपल्याला पुढचे काय कर्म आहेत, वाईट कर्म, चांगले कर्म, त्याबद्दलची माहिती आपल्याला अचानक कळे पणे कळते आणि त्यानुसार आपल्या जीवनात गोष्टी घडत जातात आणि आपण आपले चांगले पाऊल का वाईट पाऊल कसं करायचंय, काय करायचंय ते समजलं जातं किंवा आपण त्यानुसार वागतो. त्यानंतर कुत्रा घरातील आजारी सदस्यांचा आजार स्वतःवर घेतो किंवा येणाऱ्या आजाराची माहिती सहा महिने अगोदरच अगोदरच देतो. आणि त्यानुसार मी आत्ताच बघा तुम्हाला म्हणले की अगोदरच आपण त्या गोष्टींची जी आहे प्रचलचना की आपण हा बाबा आपण अशी गोष्टी घडणार आहे तर आपण ह्याची काळजी घेऊ, असं करू, अशा गोष्टी घडतात आणि येणाऱ्या गोष्टी घडू नये म्हणून त्या आधीच चालू होऊन जातात. म्हणजे तो एका एक प्रकारचा आपल्यासाठी दूत आहे जो सगळे संकट त्यावर घेतो, कारण तो अबोला आहे, तो काही बोलू शकत नाही, पण ते संकट जे आहे त्याला जे दिसून येतात त्याची तो काळजी घेतो आणि आपल्याला आपलं रक्षण त्यामुळे करतो. त्यामुळेच बघा बरेचसे लोक त्यांच्या घरात कुत्र्यांना पाळतात, मांजरी पाळतात, गायी त्यांच्या गोठ्यात असतात, तर ह्या खूप महत्वाच्या असतात. ते लोक सगळ्यात जास्ती श्रीमंत आहेत, त्यांच्या घरात ते सदस्य सदस्य म्हणून राहतात, त्यामुळे त्यांना खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर जर संतान प्राप्ती होत नसेल तर काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो. जर का तुमच्याकडे संतान प्राप्तीचा त्रास असेल तर नक्कीच काळा कुत्रा पाळा आणि त्याला रोज छान अन्न द्या, त्याला खूप सुखासमाधानाने ठेवा, तर तुम्हाला नक्कीच संतान प्राप्तीची जर का जी काही अडचण असेल ती नक्कीच तुमची जाईल. पितृपक्षात तुम्हाला जेवढं होता येईल तेवढं केलं तर नक्कीच तुमचा त्रास नाहीसा होईल. त्यानंतर कुत्रा हा एक निष्ठावान प्राणी आहे जो सर्व धोके आधीच ओळखतो आणि त्यानुसार तुमचं संरक्षण करतो. तर ह्या पद्धतीने जो आहे तो कुत्रा आपल्यासाठी एक दूत आहे, आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सगळ्या गोष्टी तो त्यावर त्याच्यावर अवलंबून आहे की तो कसा करतो. त्याचमुळे बघा जेव्हा लोक कुत्रं पाळतात त्यांना एक असं सेफ साईड वाटतं की हा आमच्यासाठी कोणीतरी आहे घरात, कोणी नसलं तरी तो असतो, त्याच्याशी गप्पा मारतो, त्याला खायला देतो, त्याच्याशी बरंचसं काही बोलतो. तर कसं असतं ना, हा एक सदस्याचा किंवा हा एक प्रेमळपणाचा, भावुकपणाचा भाव आहे जे तुमची काळजी घेतो.
तर बघा, अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही मांडल्या तर आहे, मांडल्या तर नाही आहे, पण नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतोच होतो. तर ह्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओची मी सांगता करते आणि असं समजते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यावर त्या बेलच्या ऑलवर क्लिक के-, केलं तर नक्कीच तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती लवकरच मिळत जाईल. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.